22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ayodhya नगरीमध्ये होणार आहे. सध्या मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता, माझ्या मागे जो हा परिसर आहे हे मुख्य प्रवेशद्वार राहणार आहे, जे सर्वसामान्यांसाठी खुलं राहणार आहे. सर्वसामान्य जे भाविक आहेत त्यांच्यासाठी हे प्रवेशद्वार खुलं राहणार आहे. आणि 22 तारखेला या ठिकाणी एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ यांच्यासह उत्तर प्रदेशचे जे राज्यपाल आहेत त्यांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. जो धार्मिक विधी आहे, जे यज्ञ आहेत ते आजपासून सुरू केले जाणार आहेत. यामध्ये विविध यज्ञांचा सहभाग आहे. तसेच जी आजूबाजूची ही पूर्ण ayodhya नगरी आहे ही पूर्ण अगदी दिवाळीला जशी सजवली जाते त्याच पद्धतीनं सजवण्यात आलेली आहे. या ठिकाणी असलेला प्रत्येक चौक, या ठिकाणी असलेला प्रत्येक घाट अगदी रोषणाईने न्हावून निघालेला आहे. 22 तारखेची सध्या सर्वांना आतुरता आहे. या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं जे मंदिर बांधलं जाते या मंदिराकरिता जी राम भक्तांनी, प्रभू श्रीरामांच्या भक्तांनी जी दिलेली वर्गणी आहे ती जवळपास या न्यासाचा अंदाज असा होता की जवळपास 1000 कोटी रुपये जमा होतील, मात्र अपेक्षेपेक्षा जवळपास 5,500 ते 6,000 कोटी रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि या मंदिराकरिता सध्या जो 1800 कोटी रुपयांचा बजेट होता तो सुद्धा आता 3500 ते 3800 कोटी रुपयांवर येऊन पोहोचल्याची माहिती सध्या न्यासा ट्रस्टचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी दिलेली आहे. या मंदिराची जवळपास ही 70 एकर जागा या मंदिरासाठी सध्या उपलब्ध झालेली आहे. त्यापैकी जवळपास 28,000 स्क्वेअर फूटवर मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. यासोबतच या मंदिराची उंची जी आहे ती जवळपास 108 फूट असणार आहे. तसेच जो आजूबाजूचा परिसर आहे त्या परिसरामध्ये जास्तीत जास्त हिरवळ राहील या दृष्टिकोनातून प्रशासनाकडनं प्रयत्न केले जात आहेत. सध्या जो पूर्ण मुख्य रस्ता आहे ज्याला आपण भक्तिमार्ग म्हणतो तो भक्तिमार्ग पूर्ण एका रंगात एकरूप झालेला आहे आणि प्रशासनाकडून युद्धपातळीवर या संपूर्ण मार्गाचं तसेच मंदिराचं काम पूर्ण करण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराचं कामही सध्या युद्धपातळीवर सुरू होतं. रात्रंदिवस एक करून ते मुख्य प्रवेशद्वार सध्या तयार करण्यात आलेलं आहे. तसेच 22 तारखेला जो सोहळा होणार आहे या सोहळ्याकरिता देशभरातील विविध जे VIP आहेत तथा ते कारसेवक प्रमुख आहेत त्यांना जवळपास 7,000 VIPंना या ठिकाणी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं तथा या उद्घाटनाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये अमिताभ बच्चन असतील, सचिन तेंडुलकर असतील किंवा जे प्रमुख जे नेते आहेत, जे मान्यवर आहेत त्यांना सर्वांना हे निमंत्रण देण्यात आलेलं आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.